जर्सी का बरं बंद करा म्हणला तुम्ही? बंदच केली पाहिजे.
बंद म्हणजे काय, आता हे दुधाचं म्हणजे कॅन्सरचं प्रमाण, केमिकल पावडर.
मग त्या गोष्टी घडल्या आहेत तशा,
हां, मग
म्हणजे अनुभव आलाय.
अनुभव म्हणजे काय, आता आपल्याला लक्ष देत नाही.
दे बाळा इकडं.
मग डॉक्टर साहेब, तुम्ही तुमचं मत सांगा, म्हणजे नेमकं काय काय व्हायला लागले त्या दुधामुळं?
हा, जा.
कसं आहे माहिती आहे का, आता हे भेसळयुक्त म्हणजे केमिकल, आता आपण बघा की दुधात काय पावडर म्हणून, आता आपण इथं बघा तुम्ही डेअरीवर सुद्धा ते सोडायुक्त पावडर आहे बघा ते
हां,
फॅट वाढावी म्हणून.
फॅट वाढीसाठी फॅट पावडर.
हा, आपल्या इथल्या दुकानात आहे अगं.
नाही नाही, तेच म्हणतोय की मी सुद्धा नाही नाही, मी बऱ्याच शेतकऱ्याला म्हणतोय की अजिबात हे करू नका.
मला म्हणे नाही सर, अरे म्हणलं चांगलं नाही म्हणलं, ती लोकांची लेकरं बाळ प्यायची दुकान आपण अरे नको बाबा म्हणलं फॅट वाढण्यासाठी.
आणि पहिलं बघा तुम्ही एवढ्या होत्या का अँटीबायोटिक होते मग
जर्सीला इंजेक्शन देऊन पानावाढीसाठी, दूध वाढीसाठी
तिथं लय
ती तर लय बेकार
लय
बेकार आहे,
आहे. हां,
वाढले तिथं.
तिथं लय बेकार आहे इंजेक्शन ते बंद आहे ते.
ते इंजेक्शन आहे का ती तर लय
कशाचं इंजेक्शन आहे डॉक्टर ते?
ती पाना सोडीचं ऑक्सिटोसिन त्याच्यावर बॅन आहे की
बर, काय फरक पडतोय?
ते पाना सोडण्यासाठी.
असं वासरांना
जनावर पाना सोडतं की लगेच.
पाना सोडतो.
एखादं वासरू जर मेलं गाय अगर म्हैस कुठं धार
हां
नाही नाही, त्याचा इफेक्ट लगेच जाणवते, पण त्या साईड इफेक्ट तेवढंच आहे.
देते.
वासरू पिऊन जसं पाना सोडत त्यापेक्षा डबल पाना सोडते काय, म्हैस असू द्या, गाय असू द्या.
हां, म्हणजे कोणत्याही गोष्टीला कृत्रिम गोष्ट ऑप्शन तयार आहेच.
आहेच आहे. अहो सगळं आता सगळं कृत्रिम निघाले.
आईबाप कृत्रिम तेवढे नाहीत.
आयुष्य मातेच्याबद्दल कमी होईल माणसाला.
नाही नाही, बरोबर आहे की.
हे शुगर, बीपी म्हणा, हे
आता बघा
तुम्ही सांगता का डॉक्टर का ट्रीटमेंट करायला गेल्यावर ही जर्सी खरंच सांभाळू नका?
नाही नाही, आता कसं आहे माहिती आहे का, आपल्याला म्हणजे सांगणं म्हणजे हीच आहे. आता सांभाळू नका म्हणणं बी म्हणजे हीच आहे बरं का. आता शेतीला पोरं व्यवसाय दुधाचाच आहे बरं का थोडक्यात.
हां,
आणि जास्त कमी दुधापेक्षा जास्त दुधाकडं हे करतात ना, जास्त उत्पादन देणारं गायकडं.
बर.
आता गावरान त्यांना वाटतंय पण त्यापासून काही सोर्स नाही, पण ती कळणार आहे म्हणजे.
कळणार.
मग तुमचं वैयक्तिक काय मत आहे?
हां, नाही नाही, माझं मत नाही, चांगले चांगले कमी दूध देणार चांगले चांगले.
कमी दूध देणारं जनावर चांगलं आहे का जास्त दूध देणार?
सोनं तोळ्यात असतंय,
कारण काय की लोक आता पैशाच्या मागे लागले.
हां हां,
पण चांदी आणि लोखंड किलोत असते.
बरोबर आहे.
फिरतच आहे.
हा असा प्रकार आहे.
हम्म.
म्हणजे कमी दूध जी जनावरं देतं त्याचं सगळं क्वालिटी असतं.
हम्म. क्वालिटी म्हणजे नंबर एक दूध आहे.
तुम्ही औषधात
मी आता तुम्हाला सांगू का, आमच्या मुलाला म्हणजे मी दूध हे केलं बरं का, ते म्हणजे रतीबच होता, म्हणजे एकदम चंचल मुलगा, म्हणजे आमचं
हं,
दूध घ्या
चपळ.
हं.
काय लय नाही.
बर,
आणि खिलार गायचं गोमतर तर लय नंबर आहे. गोमतर हां लय नंबर आहे.
खिलार गायचं कसं काय नंबर डॉक्टर?
नाही आता कसं काय म्हणजे काय कुठलं बी म्हणजे कसं नाही, आमच्या भावालाच बरं का, म्हणजे
नाही, तुम्हाला जे अनुभव आला ते सांगा. हां,
ते गोमतर रोज प्यायते सकाळ सकाळी.
बरं
त्यानं गायच आणली खिलार गाय. तुम्हाला पण थांबा मी फोन लावतो.
बरं,
गोमूत्र प्यायलाच, गोमूत्र प्यायला गाय आणली.
हां हां, गाय आणली त्यानं आमच्या तरवळ्यातलेच चुलत भाऊच आहे.
कुठलं गाव? बर बर बर
भाऊ म्हण, चुलत भाऊ.
चुलत भाऊच तुम्हाला थांबा फोन लावतो.
बर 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 बर.
स्पीकर सोडून बोला आणि विचारा.
स्पीकरवर स्पीकरवर टाकून बोला.
भावाला गाय का आणली विचारायचं.
फॅन बंद करू का? आवाज येईल.
फॅन बंद करा, ती लाईट खिडकी बंद करा.
ओम साहेब, हे जेव्हापासून कळाले का बारीक आपण अशा ओळखीच्या ठिकाणी.
आत्ताच नाही बरं का खिलारकडे लोक वळणार, अजून एक 2-4 वर्षात बघा तुम्ही.
थांबा.
ही कोरोनासारखी एखादी महामारी आली का अजून?
म्हणजे ज्याला ज्याला अनुभव येईल.
कोरोनासारखी एखादी महामारी आली की लोकांना कळते महत्व.
हा, त्याचं मग तो पुन्हा नंतर करणार.
औषधाचा विषय आला की गावरान गाई दिसती.
मग तुम्हाला मरण दिसल्यावर गाय दिसते,
दुसरं काय नाही.
गाय दिसती.
मग 4 दिवस जागा म्हणल्यावर गाय दिसत नाही.
खरं आहे. आता ती मुतखडा झाल्यावर गावरान गायचं ताक प्या म्हणते ती, जर्सीचं काय प्या म्हणत नाही ती.
हां, काम येत नाही. मग 25 लिटर आहे काप्यात त्यामुळे.
काय वेळ काय वेळ झाल्यावर गावरान गायच्या दुधात टाकून ते औषध.
घरी पाण्यात सरा.
थांबा.
बोल की.
दुसरा फोन आहे.